शिवांशचं दुखणं खूप जास्त वाढलेलं आहे आणि आम्ही आता दोघीच, मम्मी आणि मी, गाडी करून आलेलो आहेत हॉस्पिटलला बीडला. म्हणजे आमच्या गावापासून बीड आहे तीस पस्तीस किलोमीटर आहे. आणि चव्हाण साहेब आलेले नाहीत, त्याच्यामुळं आम्ही दोघींनीच निर्णय घेतला जायचा. रात्रीपर्यंत चव्हाण साहेब म्हणत होते वेट करा, मी आल्यानंतर मी ज्या गाडीमध्ये आलो ती गाडी घेऊनच वाटलंच तर जाऊ. पण म्हटलं नको, अगोदर तेवढं दुखणं वाढले, एक दोन दिवस ताप राहीन राहीन म्हटलं, पण नाही राहिली. तर मला दोन तीन कमेंट आलेल्या होत्या की जा म्हणून, सध्या डेंग्यूची वगैरे साथ निघली, पण मी म्हटलं एक दोन दिवस वाट बघावं, तर ती वाट बघूनच चूक केली. इकडं मम्मी आणि मी आम्ही दोघीच चाललो होतो बीडसाठी. चव्हाण साहेबांनीच गाडी लावून दिलेली होती. आणि गेल्यानंतर म्हणजे जाऊस तर पण थोडंच माहीत होतं टायफॉईड झाला आहे किंवा त्याच्या पेशा कमी झाला आहे. त्याच्यानंतर त्याला डेंग्यूचा रिपोर्ट्स निगेटिव्ह आला आहे, पण तरीही डेंग्यूची ताप डेंग्यूची ताप पण बऱ्याच दिवस असते. आणि स्टार्टिंगला म्हणजे मला एवढं काही सांगता येणार नाही आहे, पण डेंग्यूचे पण लक्षणं आहेत आणि त्याच्यामुळे आणखीन काही कॉम्प्लिकेशन्स होतील म्हणून आता किती दिवस, अगोदर चार दिवस फिवर राहील, त्याच्यानंतर चार पाच दिवस थोडं ओके होईल, पण तो पण काळ डेंजर असतो असं म्हणजे सर सांगत होते. तर तेच मी सांगण्याचा प्रयत्न करते. त्याच्यानंतर म्हटले ॲडमिट करावं लागेल आणि चव्हाण साहेब येणार होते रात्री, तर मी म्हटलं ठीक आहे चालते. मग आम्ही गाडी वापस लावून दिली आणि आम्ही तसं ॲडमिट होण्याच्या तयारीनेच आलेलो होतो. तर इकडं शिवांशला कॅथ टाकायची होती. दुपारी पण ब्लड घेण्यासाठी त्याला दोन तीनदा टोचवायला लागलं, त्याच्या व्हेन्स सापडत नव्हत्या, खूप बारीक बारीक आहेत. तर दोन तीन वेळेस ट्राय केलं टोचवण्याचं. त्याच्यानंतर तिसऱ्या चौथ्या अटेम्प्टला तो रडला, म्हणजे दुसऱ्या अटेम्प्टला थोडा थोडा रडला, पहिल्यांदा बिलकुल रडला नाही. आणि दुपारी पण ब्लड चेक करताना बिलकुल रडला नव्हता. त्याला मुंगी टोचली हे ते म्हणायचं दिसत नव्हतं हाताने, त्याच्यामुळं नव्हता रडत. पण इथं खूप जास्त अटेम्प्ट झाले दोन तीन वेळेस, तीच खूप छोटे छोटे आहेत, सापड दिसत होत्या, पण त्याच्यानंतर येत होतं ब्लड, पण परत ते काहीतरी होत होतं. तर असे सुरू होतं प्रोसेस कॅथ टाकायची त्याची. लहान लेकराचं थोडं अवघडच असते, तरीही खूप म्हणजे दोन तिसऱ्या अटेम्प्टमध्ये टाकली. दुपारीही ब्लड घेण्यासाठी त्याला तसंच होत होतं, लवकर येतच नव्हतं. पण फायनली बिचारा लय रडत होता आणि कंटिन्यू रडणं सुरूच आहे त्याचं कॅथ टाकल्याच्या नंतर, कारण तो दुखण्यापेक्षा जास्त जाऊस तर एकदम नॉर्मल खेळत होता, पण गेल्यानंतर तो ते बघून हाताला बघून एवढा रडायचा, कंटिन्यू कंटिन्यू रडायला लागला, खूपच बसत नव्हता, शांतच बसत नव्हता. खूप जास्त हाल सुरू आहेत लेकराचे. तो कसं झालं काय झालं काय काय काहीच कळे नाही. तुम्हाला माहिती आहे आम्ही कंटिन्यू आता दोन चार दिवसापासून जसे ते गेले तसे रूमच्या बाहेर पण नाही आहेत, तिथे मच्छर पण नाही आहेत, किंवा तिथं म्हणजे काय आता सगळं आम्ही शिळं पण खात नाही, सगळं ताजं वगैरेच खातो, पाणी पण जास्त कसं झालं.